1-2 मिनिटं आपण तोंडली ही अशीच परतणार आहोत आणि नंतर झाकण टाकणार आहोत, कारण पावसाळा आहे म्हटल्यानंतर भाज्यांमध्ये पाणी असतं भरपूर, त्यामुळे ते पाणी जर भाज्यात राहिलं तर चव लागत नाही. त्यामुळे हे पाणी जे आहे आपण हे अशा पद्धतीनं त्याचं पाणी कमी करत आहोत परतून, म्हणजे पाणी याच्यातलं आटलं जातं या भाज्यांच्यातलं. आणि पावसाळा आहे म्हटल्यानंतर हिंग हा अवश्य जेवणात वापरलाच पाहिजे आणि हिंग आपण घातला की टेस्ट एक वेगळीच येते त्या पदार्थाला सुद्धा.